लाडकी बहीण योजना वाचवण्यासाठी, महिलांना 1500 रुपये देण्यासाठी सामाजिक न्याय विभागाच्या आदिवासी विभागावर 750 कोटीचा सरकारच्याच माध्यमातून पैसे जर पळवले जात असतील, आदिवासी विभागांच्या कल्याणासाठी जे पैसे वापरायचे ते पैसे लाडक्या बहिणीसाठी वापरणं म्हणजे हा आदिवासी विभागाच्या लोककल्याणासाठी वापरणाऱ्या पैशावर जर दरोडा टाकला जात असेल आणि आदिवासी विभागाचे पैसे सामाजिक न्याय मंत्र्याला वळवले तरी, अध्यादेश काढला तरी जर माहीत नसेल तर संजय शिरसाट साहेब, संभाजी ब्रिगेडच्या वतीनं या माध्यमातून मी थेट इशारा देऊ इच्छितो की तुमच्या सामाजिक न्याय विभागाचे आदिवासी बांधवांचे 750 कोटी लाडक्या बहिणी योजनेला जर पैसे वळवले जात असतील आणि तुम्ही जर आदिवासी बांधवांच्या स्वप्नांचा चुराडा करणार असाल तर तुम्हाला मंत्रिपदावर खरं तर राहण्याचा नैतिक अधिकार नाही. संजय शिरसाटांनी आपल्या मंत्रिपदावर, आपल्या विभागावर आपलं काडीचंही कंट्रोल नाही, म्हणून नैतिक जबाबदारी स्वीकारून राजीनामा दिला पाहिजे. त्याचं कारण असं आहे, ज्या गोष्टीसाठी मंत्री म्हणून शिरसाट साहेबांची नियुक्ती केली एकनाथ शिंदे साहेबांनी, त्या मंत्र्याला अर्थमंत्र्यांनी एका रात्रीत पैसे वळवून सुद्धा, अध्यादेश अर्थात GR काढून सुद्धा जर मंत्र्याला खबर लागू दिली जात नसेल तर हा Maharashtra तील आदिवासी बांधवांचा अवमान आहे, त्यांचा अपमान आहे आणि त्यांच्या पैशावर टाकलेला दरोडा आहे. आणि या गोष्टीचा मी संभाजी ब्रिगेडच्या वतीनं तीव्र शब्दात निषेध करतो. आमच्या बांधवांना मिळालं पाहिजे. हेच सरकार सारथीमधल्या PhD धारक संशोधन करणाऱ्या मुलांना सुद्धा पैसे देऊ शकत नाही, महाज्योतीच्या मुलांना सुद्धा पैसे देऊ शकत नाही. आदिवासी विभागाच्या विद्यार्थ्यांच्या किंवा त्यांच्या सामाजिक कल्याणासाठी जे पैसे असतात ते सुद्धा खिरापत वाटण्यासाठी जर पैसे वापरले जात असतील तर सरकार देवाभाऊचा असू द्या, एकनाथ भाऊचा असू द्या किंवा अजित भाऊचा असू द्या, फक्त जनतेच्या हितासाठी हे काम करत नाही, तर सरकार टिकवण्यासाठी हे इकडचे पैसे तिकडं, तिकडचे पैसे इकडं वळवण्याचा प्रकार सुरू आहे. आणि जनतेच्या पैशावर जर अशी उधळपट्टी सुरू असेल तर आमच्या गोरगरिबांच्या, आदिवासी, दलित, भटक्या विमुक्त मराठा बहुजन समाजाच्या तरुण पोरांच्या, पोरींच्या भविष्याशी खेळण्याचा हा सगळा प्रकार आहे. या सगळ्या गोष्टीचा संभाजी ब्रिगेडच्या वतीनं मी निषेध करतो. संजय शिरसाट साहेब, तुमच्या नेतृत्वाखाली बघा काय Maharashtra मध्ये घडतंय.
जे संजय शिरसाट साहेब इतर कोणी काय बोलले तर लगेच प्रतिक्रिया देत असतात, त्याच संजय शिरसाटांना अजित पवारांनी, देवाभाऊंनी, एकनाथ भाऊंनी पैसे वळवल्याचं कळू सुद्धा दिलं नाही. याच्यापेक्षा सामाजिक न्याय विभागाची दुसरी वाईट गोष्ट काय असू शकते? आणि या सगळ्या गोष्टीचा मी निषेध करतो.
नमस्कार, TRS developers मध्ये आपणा सर्वांचे सहर्ष असे स्वागत. बारामती सुपे सारख्या विकसित होणाऱ्या या सुपा बारामतीमध्ये आपल्यासाठी आम्ही नवीन प्रोजेक्ट घेऊन आलेलो आहोत, तो म्हणजे TRS gold mine. आपला जो प्लॉट आहे तो आहे Pune पासून फक्त 1 तासाच्या अंतरावरती. प्लॉट पासून अगदी जवळच शाळा आणि कॉलेज, सुपे पोलीस स्टेशन, सुपे बाजारपेठ आणि जवळच दवाखाना सुद्धा. प्लॉटला आहे 30 फुटी सामायिक डांबरी रस्ता. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र तार कंपाऊंड आणि गेट व त्याचसोबत लाईट आणि पाण्याची सुविधा सुद्धा उपलब्ध आहे बरं का. तर मग आजच स्क्रीनवर दिलेल्या नंबरवरती संपर्क साधा आणि तुमच्या स्वप्नातील फार्म हाऊस प्लॉट लगेचच बुकिंग करा.